ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या भक्तांना आलेले अनुभव मी कथन करण्याकरता हे व्हिडिओ चॅनल सुरू केलं आहे आणि गत दोन व्हिडिओमध्ये मी नगरमधील police retired police constable Prabhakar Deshpande यांचे काही अनुभव आपल्याला सांगत होतो. दोन अनुभव मी सांगितलेले आहेत आणि आज तिसरा जो अनुभव आहे तो मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. आणि गुरुगौरविका भाग पुष्प दोन मध्ये पान क्रमांक अठ्ठ्याण्णव ते मला वाटतं एकशे आठ या पृष्ठांवर देशपांडे यांनी जो अनुभव लिहिला आहे त्याचं नावच आहे रणगाड्याने चिरडले श्रीगुरूंनी चालविले. रणगाडे चिरडले श्रीगुरूंनी चालविले. फार मोठा विलक्षण अनुभव आहे देशपांड्यांना आलेला. मागे मी सांगितलं देशपांड्यांवर जी काही कृपा करायची होती त्याच्याकरता त्यांनी सत्तावन्न साली ते गुरुचरणाशी आले, पण आत येऊ शकले नाही. पण सत्तर साली त्यांना गुरुदेवांनी बोलवून घेतलं आणि पुढे त्यांच्या आयुष्यात काय घडणार आहे हे कदाचित सद्गुरूंना माहीत असल्यामुळेच त्यांनी त्यांना बोलवून घेतलेलं असावं. आणि हा जो लेख आहे हा खरंच म्हणजे आम्ही त्यांना रणगाडा फेम देशपांडे असंच म्हणतो. देशपांड्यांचे माझा अत्यंत जवळीकचा संबंध आहे. ते रिटायर्ड पोलीस, आता रिटायर्ड पोलीस कॉन्स्टेबल आहेत, पण पोलीस दलात असतानाही हे धिप्पाड व्यक्तिमत्व कायम सद्गुरूंच्या चरणाशी दारावर रक्षक म्हणून कायम उभे असायचे आणि त्यांची शिस्त पण अत्यंत करडी होती. या ठिकाणी हा जो रणगाड्याचा त्यांनी अनुभव नमूद केलेला आहे त्या ठिकाणी एक मला वाटतं दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याहत्तरचा दिवस होता, रविवार होता, नवरात्र सुरू होतं आणि त्यावेळेस पोलीस ठाण्याचा त्यांच्याकडे चार्ज होता आणि सकाळी आठ वाजता ते ऑफिसला गेले आणि सकाळपासून काहीतरी विचित्र वाटत होतं म्हणून गाडी घेऊन बाहेर जायचं मुद्दाम टाळलं. दुपारी बारा वाजताच घरी गेले आणि दुपारी तीनच्या सुमारास काही मित्र आले आणि ते सोसायटीच्या ते बांधकाम करत होते राहण्यासाठी, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिटिंग होती, तिकडे गेले आणि ती मिटिंग सावेडीलाच होती, देवस्थानवरूनच ते पुढे गेले आणि त्या ठिकाणून जात असताना त्या तर आपल्याला नवीन लोकांना कदाचित माहीत असेल की नगरला जो आपला आश्रम आहे त्या आश्रमाच्या समोर मनमाड शिर्डी जो रस्ता आहे त्या रस्त्यावर मिलिटरीचा कायम रणगाड्यांचा वावर असायचा त्या काळात. आणि त्यावेळेस एक तीन चार पाच पाच एक रणगाडे सारडा मिलच्या जवळ येताना त्यांना दिसले. आणि या ठिकाणी देशपांडे स्कूटरवर होते, काय मोटरसायकलवर होते, आणि मग त्या ठिकाणी ते जायला लागले. आणि त्या रणगाड्यांना मोठी जागा लागते, दान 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 आवाज येतो, काही समजत नाही, अशी ती परिस्थिती असते. आणि या रणगाडे येत असताना आपण जरा एका बाजूला व्हावं, म्हणजे त्यांना जाऊ द्यावं, अशा एक भावनेतनं पहिले दोन तीन रणगाडे गेले होते आणि हे बाजूला व्हायला लागले. तेवढ्यात एक समोरून मोटरसायकलवाला आला आणि त्यांनी देशपांड्यांना धडक दिली. देशपांड्यांना धडक दिल्याबरोबर बघता बघता देशपांडे रस्त्यावर पडले आणि रस्त्यावर पडल्यानंतर समोरून चौथा रणगाडा येत होता. एक तीस पस्तीस फुटाचंच अंतर होतं आणि हे देशपांडे पडले. देशपांडे तिथे पडल्यानंतर आता बघा रणगाडा येतोय म्हणल्यावर काय झालं असेल जीवाचा आकांत. आणि त्यांनी सद्गुरूंचा धावा केला, क्षणात सद्गुरूंचा धावा केला आणि त्या ड्रायव्हरने पाहिलं की समोर एक माणूस पडलाय. रणगाडा हा असा सहजासहजी थांबत नसतो, त्याला थांबायचं म्हटलं तरी शंभर सव्वाशे फुटावर तो जाऊन थांबणार आहे. पण त्या ड्रायव्हरनी काय त्याचे जे दोन्ही तिन्ही गिअर अमकं तमकं जे काय दाबायचं ते दाबलं आणि साधारणपणे पस्तीस चाळीस फुटाच्या अंतरावर तो रणगाडा स्लो झाला. जरी स्लो झाला तर तो देशपांडेच्या जवळ आला होता आणि देशपांडेंनी हाताने, बघा धाडस काय, त्या हाताने तो चेन असलेलं ते चाक आहे ते असं त्यांनी धरायचा प्रयत्न केला. अर्थात त्या ठिकाणी हा त्यांचे प्रयत्न अपुरे पड पडले होते आणि ते फरफटत त्या ह्याच्याबरोबर चाललेले होते. तेवढ्यात तेवढ्यात एक पन्नास वर्षाची वयस्कर स्त्री तिथे आली. वयस्कर स्त्री तिथे आली आणि पूर्वीच्या बायका जसं हिरव्या काठाचं तांब पातळ वगैरे नेसतात तसं ते नेसलेलं होतं. आणि चेनच्या खोबणीत देशपांडे सापडणार होते तेवढ्यात त्या बाईंनी देशपांड्यांना खेचून बाहेर काढलं. मी मागे देशपांडेचं वर्णन केलं, देशपांडे अत्यंत धिप्पाड होते.
देशपांडेचं वजन देखील भरपूर होतं आणि या स्त्रीनी देशपांड्यांना ओढून काढलं असं देशपांडे लिहित आहेत. अजब आहे की नाही बघा, हे अजबच आहे. आता या ठिकाणी ती खेचून बाहेर काढलं आणि ती ड्रायव्हरला म्हटली, अरे थांब, त्याला काय मारायचं आहे का आपल्याला? आणि देशपांड्यांना बाहेर काढलं. तो रणगाडा तिथे थांबला आणि ते देशपांडे त्या स्त्रीकडे पाणी मागणार होते, त्यांना तहान लागली होती या ह्याच्यात. तर तोच ती स्त्री क्षणात दिसेनाशी दिसेनाशी. तर बघा, विचार करा की अशा वेळेस कोणी एखादी स्त्री येऊन हे धाडस करणार आहे का? तर ही स्त्री दुसरं तिसरं कोणी नसून माझे सद्गुरू त्या ठिकाणी त्या स्वरूपात गेलेले होते आणि त्यांनी आपल्याला भक्ताला वाचवलेलं आहे. त्यानंतर पुढची जी घटना आहे त्या घटना घडल्यात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलं आणि सिव्हिल हॉस्पिटल दाख दाखल केल्यानंतर तिथलच्या सिव्हिल सर्जननी सगळ्या तपासण्या केल्यानंतर देशपांडे यांचे दोन्ही पाय कापण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी नातेवाईकांना सांगितलं की असं असं करावं लागेल. तर त्यामुळे कुटुंबीय हवालदिल झाले. देशपांडेंची आई तिथे होती आणि देशपांडेंच्या आईने ते पाहिलं आणि ते त्यांना फारच वाईट वाटायला लागलं आणि मग त्यांनी सद्गुरूंच्याकडे गेले आणि सद्गुरूंना सांगितलं की असं असं ते म्हणतायत डॉक्टर. तेव्हा सद्गुरूंनी त्यांना सांगितलं असं काही करायचं नाही आहे, पाय वगैरे कापायचे नाही, ते स्वतःच्या पायाने चालत आपल्या घरी येणार आहेत. चालविले जे म्हटले देशपांडेंनी, रणगाड्यांनी चिरडलं आणि सद्गुरूंनी चालवलं, तो तो अर्थ आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी संचेती हॉस्पिटलमध्ये त्यांना पुण्याला ट्रान्सफर केलं. त्या ठिकाणी तिथे जे काही फ्रॅक्चर्स होते ते फ्रॅक्चर्स वगैरे ते केले. पाय निर्जीव झालेले होते. कॉटवर बसल्यावर देखील त्यांना पाय ठेवता यायचे नाही, जुळवून बसता यायचं नाही आणि अशा ह्याच्यात त्यांना काय करावं हे कळत नव्हतं. मुंबईहून देखील तज्ज्ञ डॉक्टर आलेले होते, गुण पडत नव्हता. पण आईने मात्र गुरुदेवांकडे धावा केला होता आणि त्या माऊलीला सद्गुरूंनी आश्वासन दिलं होतं की तुम्ही तुमच्याही प्रकृती स्वभाव देशपांडे स्वतःच्या पायाने चालत येणार आहेत. आणि मग या अशा आशीर्वाद दिलेला असल्यामुळे गुरुदेव स्वतः, एकोणीसशे ही सत्याहत्तरची घटना आहे, गुरुदेव स्वतः संचेती हॉस्पिटलमध्ये पुण्या नगरहून पुण्याला संचेती हॉस्पिटलमध्ये त्यांचे भक्त देशपांडे यांना यांच्या समाचाराला यांना भेटण्याकरता आलेले होते आलेले होते आणि त्या ठिकाणी संचेती हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्यावेळेस त्यांच्या पायांवर पांघरूण पण नव्हतं, पाय क्षीण झालेले होते आणि सगळं पाहिलं आणि सद्गुरूंनी त्यांच्या पायांवर अमृतदृष्टी टाकली आणि त्यांना सांगितलं, घाबरू नकोस, तू चालत येशील. आणि असं सांगून गुरुदेवांनी काही फळं वगैरे आणली होती, ती त्यांना त्या ठिकाणी खायला दिली आणि गुरुदेव परतले. आता या आनंदात त्यांना झोप झाली नाही आणि सकाळी सहा वाजता पाय अचानक हालता येऊ लागला. जो त्या पायाची हालचाल बंद झाली होती तो सकाळी सहा वाजता हालायला लागला. म्हणजे गुरुदेवांनी बघून चोवीस तास पण झालेले नव्हते आणि तो पाय हालायला लागला. आणि राऊंडला जेव्हा डॉक्टर संचेती आले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की या पायात जीव कसं काय आला आणि कसं काय आला. आणि मग त्यांनी सांगितलं की माझे गुरुदेव आज इथे आले होते, त्यांनी माझ्या या पायांकडे बघितलेलं आहे आणि त्यांच्या अमृतदृष्टीने मी पाय हलवायला लागलेलो आहे, आता मला पायात शक्ती येते असं वाटलं. बघा, हे देशपांड्यांचा अनुभव डॉक्टर संचेती किती मोठे पुण्यातले नामवंत ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, त्यांना ते कळल्यावर त्यांनाही त्याचं आश्चर्य वाटलं. आणि नुसतं आश्चर्य वाटलं नाही, त्यांनीही नगरला जाऊन सद्गुरूंचं दर्शन घेणं सुरू केलं. अशक्य कोटीतली गोष्ट ही सद्गुरू करत असतात, हा त्यातला एक आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा देशपांड्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळाला तेव्हा स्वतःच्या पायाने चालत ते बाहेर आले. सद्गुरूंच्या कृपेचं संरक्षण कवच होतं म्हणून कालाच्या कराल दाढेत सापडूनही गुरु देशपांड्यांना सद्गुरूंनी जीवदान दिलेलं होतं. बघा किती विलक्षण अनुभव आहे. त्यांनी जे दिलंय की रणगाड्याने चिरडलं आणि श्रीगुरूंनी चालवलं, हे खरोखरीच अद्भुत आहे. मला मला आता आठवतंय की देशपांडे जेव्हा त्या संचेती हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस मी देखील त्या शिवाजीनगर रेल्वे क्वार्टर्समध्ये राहत होतो. ते दवाखाना जवळ होता आणि मला देखील वेळ मिळेल तेव्हा मी देशपांड्यांना भेटायला त्या दवाखान्यात जातच होतो. ज्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की आज सद्गुरू येऊन गेले प्रमोद, तर मलाही आश्चर्य म्हणजे फार आश्चर्य वाटलं की आपल्या एका भक्ताला भेटायसाठी नगर ते पुणे असा प्रवास करून माझी गुरुमाऊली आली आणि त्याला आशीर्वाद देऊन गेली.
हे जे सद्गुरूंचं प्रेम आहे, ही सद्गुरूंची जी भक्तवत्सलता वात्सल्य आहे ते अप्रतिम आहे. याला कुठेही तोड नाही, कुठेही आपण त्याची तुलनाच करू शकत नाही. माझे सद्गुरू हे अत्यंत भक्तवत्सल आहेत. भक्ताकरता ते काहीही करू शकतात अशी त्यांची ख्याती या त्रिभुवनात आहे. कारण ते श्री गुरुपदावर बसले. श्री भगवान श्री दत्तात्रय हे स्वतः श्री गुरु आहेत. श्रीपाद श्री वल्लभ हेही श्री गुरु आहेत. स्वामी नरसिंह महाराज हेही श्री गुरु आहेत. टेंबेस्वामी हे देखील श्री गुरु आहेत. परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराजही श्री गुरु आहेत. असे अनेक असतील, मला जेवढे माहिती तेवढे मी सांगितले. अनेक लोक असतील, अनेक विभूती, लोक नाही विभूती असतील. आपल्याला सगळ्यांचीच नावं माहीत नाही आहेत. कारण भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलं आहे की तुझे अनेक जन्म झालेले आहेत आणि त्या अनेक जन्मात तू कोण होतास हे मला माहिती आहे, पण माझे किती जन्म झाले आणि मी कोण आहे हे तुम्हाला कोणाला माहीत नाही. त्यामुळे श्री गुरुपदावर देखील अनेक विभूती विराजमान होऊन या ठिकाणी बसलेले आहेत आणि निरनिराळ्या क्षेत्रातल्या निरनिराळ्या भागातल्या भक्तांना भक्तांवर ते आपली कृपा ही करत असतात. कारण श्री गुरु ही व्यक्ती नसून श्री गुरु हे तत्व आहे. हा जो देशपांड्यांचा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला आता मुद्दाम सांगितला आणि आपण या ठिकाणी या देशपांड्यांच्या अनुभवानंतर देशपांड्यांचे दोन तीन अनुभव मी आज आपल्याला सांगितलेत. तर आपण या ठिकाणी थांबूया. श्री गुरुदेव दत्त.